सुंदर बागमळा माझा गाव. या गावातील दत्तजयंती सप्ताहाचा 7वा दिवस काल समाप्ती आला. आज आहे दहीकाला. दहीकाला काय आहे आणि कसा उत्सव साजरा करतात ते चला पाहूया. खाजा गुळाचा पाक तयार होतोय.
सगळीच तसं दाखव दाखव. गडी काढलेला आणि काढलेला.
हे बनवलेलं आहे ना,
हम्म.
आणि हा हे टाकणार ना त्याच्यामध्ये गुळाच्या पाकात.
होय.
बरोबर. हे कसले आहेत ते काय कशापासून जे आहे आपल्या बेसनाच्या पासून, बेसन गूळ कच्चा असणार ते.
बेसन गूळ.
कोकणातला मेवा खाजा
बेसन.
आणि हा बघा इथे तयार झालेला खाजा आहे. आणि तो तिथे पाक आहे बनवलेला, गुळाचा पाक बनवलेला आहे. खाजा गरमागरम एक नंबर. तीळ आहे, टाकलेला गूळ आहे,
हम्म.
आला तर किस आहे.
आलाचा किस आहे, हा गुळाच्या पाक मधनं. आणि नंतर मग त्याचा एकजीव करणार सर्व. मग किती वेळ लागतो हे करायला?
5-10 मिनिटं 10 मिनिटं गुळावर अवलंबून असतं.
5-10 मिनिटात होतं सगळं. अच्छा,
गुळाच्या पाकावर.
पाक म्हणजे गुळ.
5-10 मिनिटात खाजा तयार. गुळाच्या पाकावरती सगळं असतं.
हे बागमळा गावातले शिरसाट आहेत. यांच्याकडे खाजं लाडू, बेसनाचे लाडू पण आहेत ना तुमच्याकडे?
आता सध्या आधी नाही.
नाही. काय काय खाजं लाडू आणखीन?
ती बंगाली खाजे असतात.
हां, बंगाली खाजा पण असतं. आतमध्ये मेंढी आहेत आणि बाहेर वाघ आहे. वाघ कोण आहे? वाघ वाघ धन्या धन्या वाघ हा. किती पैसे आहेत? किती आहेत?
हे 10 रुपये.
हा, 10 रुपये. 10 रुपये ठेवतले.
वाजव.
ए धन्या पैसे दाखव. ए धन्या पैसे दाखव, पैसे पैसे दाखव. एवढेच देख, 10 रुपये होते. किती मिळाले तुका?
3 रुपये.
3 रुपये. तुका किती मिळाले?
2 रुपये.
2 5 5 रुपये, 5 रुपये. अरे बोललो मी. हे दाखव पैसे किती मिळाले. हे पैसे दाखव, हे पैसे दाखव किती मिळाले. 3.
गौरव पकडलोय.
बोलू.
हा.
थांब थांब थांब, हत्ती हळूहळू करता, थांब. अरे म्हणजे पाणी झालं तो बाजू माझे पडलं तर कमी झाला.
हे चला खेळा खेळा आता खेळा. इथे वाहता, इथे पंप हे लिकेज हा. बाहेर येलो, बाहेर येलो, बाहेर येलो. बागमाळ्याचे वाजंत्री बघा, हे बागमाळ्याचे वाजंत्री आहेत.
बघा बागमळा गाव. तर आमचा असा निसर्गरम्य हा बागमळा गाव. आता सर्व नदीवर चालले आहेत. ताशा वाजव जोरात. आता तुम्ही पास घेत नाही. बघा. होय, हे विघ्नेश, हे हा हा हाय. हे बघा मत्स्य परी, हा परी नाही हा परा.
आलं, हा आलो आलो. आणि आमचं परीस परीस ए परीस परीस होय. हा इकडे. अरे परीस इकडे आहे. परीस. हा
पाणी
हा निसर्गरम्य
आमचा बागमळा
निसर्ग बागमळा गाव आमचा निसर्गरम्य.
हो हो आवा काय माका उडी घालची आहे ना.
हा मार मार.
पाण्यात फोड ना, पाण्यात, हे पाण्याच्या आतमध्ये फोड ना.
हा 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 हा. हे यश गुरुदेव दत्त. तर आलेले आहेत सर्व. श्री गुरुदेव दत्त. ही अन्नपूर्णा नदी आहे, पोट कामते पासून चालू होते ही बघा ही. आणि इकडे मोरवे तर समुद्राला जाऊन पोचते. मिठबावचे इथे तांबलटेक समुद्र आहे, तांबलटेक समुद्र आहे, तिथे जाऊन मिळते ही. ही बघा नदी अन्नपूर्णा.
गणपती नदी फुल पॅक असते.
गणपतीला भरलेलं असतं सगळं. हा ही नदी पूर्ण भरलेली असते, त्या काठापर्यंत पाणी असते.
सप्ताह फुल.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. तुला कुठे उभा आहे मी तिथे आलं घेतो.
गुरुदेव दत्त.
काय
हां,
पैसे मगाशी घेतले असते.
ते दिलंय ना मी, ते टाकलंय बाबा, झाले खात्यात जमा.
तू प्रसाद घे, नंतर मी पकडते.
अरे पारेवाले आपले जा सगळा ग्लास देतले.
संगीत खुर्ची आले घे.
अरे नाही
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
हा बघा, हा दही काल्याचा प्रसाद आहे.
पांडव
दही काला झालो आता प्रसाद दही काल्याचा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री श्री गुरुदेव दत्त.
अशा प्रकारे दहीकाला आता संपन्न झाला आहे, त्याचा प्रसाद आला आहे, काल्याचा प्रसाद. चला आता संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारितोषिक वितरण आहे. आणि
हा बघा प्रसाद.
कमी भेटला प्रसाद.
थोडा कमीच दिला.
अच्छा, कोणी दिला कमी?
हा, ह्या काकांनी.
त्या काकांनी द्या.
देवा देवा.
चल चल.
बघितला, तुम्ही सांगितलं मला भरून दिला.
जेवण आता हा प्रसाद तो.
हा,
हा जेवण
बघा काय ते.
काकांचा प्रेम उतू झाला तुमच्यावर.
चला चल चल, आता
ना, जेवण आता जेवण.
तो तो प्रसाद पडला ना, तो उचल ना.
पारितोषिक वितरण आज संध्याकाळी आहे. त्याच्यानंतर उद्या समरत्ना, तर उद्या महाप्रसाद या सर्वांनी. चला.
चला.